अरे बिंजोरची गाडी घालून थांब जरा, थांब, ते होते पहिले दावडीवाले. आणि बघा बिंजोरची बीत पायथ्यावर बघा बिंजोरची महत्वपूर्ण गाडी सुटलेली आहे.
गाडी सुटली.
सुंदर गाड्यामध्ये बघा, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू आहे. इकडे बघतो आपण सुंदर आहे, सुंदर सोबत बघतो आपण सरपंच. लढत आहे अटी तटीची लढत आहे. दोन गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते, लढत झाले. ही शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे.
आता शरद पंतांनी पेंटिंग ठेवलेली बघा, ही शरद पंतांनी पेंटिंग ठेवलेली आहे.
कुठल्याही प्रकारे जल्लोष नको, शांतता घ्या. मैत्रीपूर्ण शर्यत आहे.
हा दावडीवाले आपण गाडी करा, शेगावची गाडी निघालेली आहे.
आता शरद पंतांनी पेंटिंग ठेवलेली आहे.
कौसावाले माफ करा, शैलेश शेठ आपण गाडी करा, शैलेश शेठ गाडी करा लवकर. हा कौसावाल्यांची गाडी निघालेली आहे. दावडीवाले गाडी करा, शक्तीनारायण सोरकादे ना, शक्तीनारायण सोरकादे आपण गाडी काढा. कौसावाल्यांची गाडी निघालेली आहे.
सुनील शेठ भगत बदलापूर आगारे यांची गाडी निघाली. आमच्या अनन्या प्रदीप शेठ मात्र चिंचवली आपली गाडी निघाली. गाडी बघा ते सांगतो बघा. ए आकाश बघ, आकाश बघ सांगतो गाडी निघाली.
पेंडिंग वरती भागाला दोनच माणसं या.
बघा पुन्हा पायथ्यावरनं गाडी येते, लक्ष द्या. पुन्हा बिंजोरची महत्वपूर्ण गाडी पळते पायथ्यावर. समोरच्या प्रेक्षकांना सावचित राहायचंय. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे, ड्रायव्हरची कमाल लढत आहे. बाबू ड्रायव्हर, भाऊ ड्रायव्हर, तांबडीची गाडी खाली केलेली गाडी चला.
आणि आता शर्दी उजवी साहेब धन्यवाद.
भाऊ ड्रायव्हर चला खाली चला आपण.